बघा, एका वसतिगृहात 35 विद्यार्थी असून नवीन 7 विद्यार्थी आल्याने मेसचा एकूण खर्च 42 रुपये प्रति दिवस वाढतो. तथापि म्हणजे तर प्रति विद्यार्थी सरासरी खर्च एकने घटतो, म्हणजे 1 रुपयाने घटतो. तर सुरुवातीला मेसचा एकूण खर्च किती होता? प्रश्न तुमच्या भाषेमध्ये समजेल अशा स्वरूपात स्पष्ट करून सांगा सर. लेकरांनो, मेसचा प्रति विद्यार्थी, मेसचा प्रति विद्यार्थी खर्च मात्र पूर्वीचा बर का, यक्स रुपया होता असं गृहीत धरू. मग पूर्वीचा 35 विद्यार्थ्याचा मेसचा खर्च प्रतिदिन किती होता? त्याचं उत्तर येणार 35 यक्स. हा खर्च 35 विद्यार्थ्यांचा, 35 विद्यार्थ्यांचा, लक्षात घ्या, हा काय खर्च. आता पूर्वीच्या 35 विद्यार्थ्यांच्या खर्चाची सरासरी, लेकरांनो लक्ष द्या, पूर्वीच्या 35 विद्यार्थ्यांच्या खर्चाची सरासरी यक्स होती असं मनाशी गृहीत धरा. या गणिताची मांडणी जमली म्हणजे गणित उत्तर शेल्यावर गेलं. लेकरांनो, गणित म्हणते की नवीन 7 विद्यार्थी आल्याने मेसचा एकूण खर्च 42 रुपये प्रति दिवस वाढतो, तर प्रति विद्यार्थी सरासरी खर्च एकने घटतो. लेकरांनो लक्ष द्या, सरासरी झालेला बदल किंवा सरासरीतील बदल इथं बराबर एकूण खर्च आणि भागीला एकूण मेंबर किंवा जण. 7 विद्यार्थी नवीन आल्याने मेसचा एकूण खर्च 42 रुपये प्रति दिवस वाढला. कशामुळं? 7 विद्यार्थी नवीन आल्यामुळं. एकूण खर्च या बाबीमध्ये पूर्वीच्या 35 विद्यार्थ्यांचा खर्च किती हो? 35 एक्स. आता 7 विद्यार्थी नवीन आल्यामुळं मेसचा एकूण खर्च 42 रुपये वाढला. ही नोंद इथंच करा, 42 रुपये. एकूण जण या विभागात पूर्वीचे 35 जण आणि नंतर आलेले 7 जण. 35 आणि 7 किती हो सर? 42. मात्र काय झालं अशानं? प्रति विद्यार्थी सरासरी खर्च एक न घटला. 7 विद्यार्थी नवीन आल्यामुळं मेसचा एकूण खर्च 42 रुपये प्रति दिवस वाढला, मात्र प्रति विद्यार्थी सरासरी खर्च 1 रुपयानं घटला. पूर्वीच्या खर्चाची सरासरी यक्स, आता सरासरी खर्च एक न घटला म्हणून यक्स वजा 1. ही अशी मांडणी. लेकरांनो, हे 42 इकडे येताना या पदासोबत गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. समोर हे 35 यक्स अधिक 42 कसे आले? विवरण कळालं नसेल एखाद्या वेळेस परत बघा. 42 आतील पदाला गुणिला 42 गुणिला यक्स 42 यक्स वजा 42 एक 42 35 यक्स अधिक 42. आता या 42 यक्स कडे 35 यक्स येताना वजा, या 42 कडे हे 42 जाताना अधिक, ही वजाबाकी 7 यक्स, ही बेरीज 84, यक्सला एकटं करा, 84 कडे जाताना 7 भागीला यक्स बराबर 12 साती 84, यक्स बराबर 12 आलं सर. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का? नाही. आपल्याला सुरुवातीला मेसचा एकूण किती खर्च होता, म्हणजे 35 जणांचा सुरुवातीला एकूण एका दिवसाचा खर्च किती होता, हे समीकरण स्वरूप आपण पूर्वीच लिहिलं, 35 यक्स होता सर. म्हणून सुरुवातीचा खर्च समीकरण स्वरूप होता 35 यक्स. या समीकरणात मिळाल्या यक्स ची किंमत 35 गुणिला 12, 12 पंच 60, 6, 12 3 36 आणि 6, 420 रुपये. हा खर्च मात्र या 35 विद्यार्थ्याचा होता दररोजचा. कशाचा? मेसचा. एखाद्या वेळेस प्रति विद्यार्थी खर्च किती होता असा जर प्रश्न अनालिटिक किंवा तोडून विचारला तर या 420 खर्चाला 35 न भागा, येणारं उत्तर 12 असेल. इथं तुम्हाला गोंधळात टाकण्यासाठी 12 उत्तर दिलं. 12 उत्तर नाही या प्रश्नाचं. प्रश्न कसा विचारला? कधी कधी प्रश्न फिरवून विचारतात, गोंधळात टाकतात आणि आपला जीव जातो. सुरुवातीला मेसचा एकूण खर्च किती होता? एकूण विचारलं म्हणजे या 35 जणांचा एका दिवसाचा मेसचा खर्च किती होता? 420 रुपये होता. एखाद्या वेळेस जर तोडून प्रश्न विचारला, सुरुवातीला मेसचा प्रति विद्यार्थी प्रतिदिन खर्च किती होता, तर या 420 ला कशानं भागा? या 35 न भागा, येणारं उत्तर 12 असेल. ओके, म्हणून सुरुवातीला मेसचा एकूण खर्च किती लेकरांनो? 420 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.